स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल Target spardha pariksha talathi bharti संदर्भात महत्त्वाची अपडेट आहे. विद्यार्थ्यांसाठी खुशखबर आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा talathi bharti घेतली जाणार आहे आणि या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवीन जाहिराती आणि talathi भरतीच्या सर्व अपडेट चॅनलवर तुम्हाला आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. सविस्तर माहिती जाणून घेण्यापूर्वी महत्त्वाची सूचना, जर तुम्ही आतापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवर खूप महत्त्वाची माहिती स्पर्धा परीक्षेसंदर्भात तुम्हाला मिळत असते. तसेच दररोजच्या चालू घडामोडी 2024मध्ये होणाऱ्या सर्व स्पर्धा परीक्षेसाठी चालू घडामोडी, सामान्य ज्ञान या विषयाची तयारी करण्यासाठी देखील टेलिग्राम चॅनलची मदत होणार आहे. लेटेस्ट नियुक्त्या, लेटेस्ट पुरस्कार, सर्व घटनांचा समावेश टेलिग्रामला अवेलेबल आहे आणि या माहितीची तुम्हाला गरज पडणार आहे परीक्षेसाठी, लेखी परीक्षेसाठी, चालू घडामोडी या विषयाचा अभ्यास करण्यासाठी, तसेच चालू घडामोडीचा देखील अभ्यास करण्यासाठी टेलिग्राम चॅनलची मदत होईल. टेलिग्राम चॅनलची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करू शकता. रोज नवीन अपडेट, रोज नवीन जाहिराती पाहण्यासाठी. आता पाहूया आपली मेन आणि महत्त्वाची अपडेट. या ठिकाणी पहा, काही दिवसापूर्वी महसूल विभागाच्या माध्यमातून talathi पदभरतीच्या रिक्त जागांचा अहवाल जो आहे तो पत्राच्या माध्यमातून मागवण्यात आलेला होता. त्यावर देखील आपण व्हिडिओ बनवलेला आहे. आता आपण राज्यामध्ये होणाऱ्या पदभरती संदर्भातली माहिती पाहूया. तर राज्यामध्ये विविध विभागांमध्ये मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. एकूण 1.5 लाख जागा राज्यामध्ये रिक्त आहेत आणि या रिक्त असणाऱ्या जागा वेगवेगळ्या 43 विभागांतर्गत रिक्त आहेत. त्यामध्ये महसूल विभाग हा एक महत्त्वाचा विभाग आहे आणि महसूल विभागामध्ये देखील मोठ्या प्रमाणात जागा रिक्त आहेत. तर पहा, न्यूजपेपरला आलेली महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात विविध विभागामध्ये या ठिकाणी 1.5 लाख जागा रिक्त आहेत. राज्यात 1.5 लाख पदं रिक्त आहेत आणि शासनाकडून या 1.5 लाखांपैकी 50,000 जागा भरण्याचं नियोजन आहे ते सुरू आहे. शासनाकडून 50,000 पदभरतीचे सध्या नियोजन आहे. या ठिकाणी पाहू शकता, स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव प्रसंगी 75,000 शासकीय पदे भरण्याचे राज्य सरकारने जाहीर केले. कोरोनात 2 वर्ष वाया गेली. विद्यमान सरकारने 2 वर्षात तब्बल 1.25 लाख पदांची भरती केली आहे. त्यातही या ठिकाणी पाहू शकता, राज्यात 1.5 लाख पदे जे आहेत ते रिक्त आहेत. त्यातील 50,000 पदभरतीचे नियोजन सुरू करण्यात आलेलं आहे. सरकारच्या 43 शासकीय विभागांमध्ये अजूनही 1.5 लाख जागा रिक्त आहेत. विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी आणखीन 50,000 पदभरती करण्याचं नियोजन आहे. तर या ठिकाणी पहा, स्पष्ट शब्दामध्ये सांगण्यात आलेलं आहे की विधानसभेची जी आचारसंहिता लागणार आहे त्या आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी पाहू शकता, विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी आणखीन 50,000 जागा भरण्याचं सरकारच्या माध्यमातून नियोजन सुरू आहे. विधानसभेची आचारसंहिता 20 सप्टेंबरपासून लागणार आहे आणि त्यापूर्वी 50,000 जागा भरण्याचं नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. त्याच अनुषंगाने शासकीय विभागाकडील रिक्त पदांची माहिती सामान्य प्रशासन विभागाने मागवलेली आहे. त्यामुळे लवकरच रिक्त पदे भरली जाणार आहेत. शासकीय विभागामधील पदभरती करण्याची MPSCची तयारी करणार, MPSCची तयारी करत असतानाही खाजगी संस्थांमध्ये किंवा खाजगी संस्थांच्या माध्यमातून पदभरती केली जात असल्याचा आरोप विद्यार्थ्यांकडून होत आहे. त्यामुळे शासनाने भरती प्रक्रिया MPSCतूनच व्हावी किंवा करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे. आतापर्यंतच्या पदभरतीत अनेक विभागांच्या परीक्षांचे पेपर फुटल्याचे आरोप झालेले आहेत. त्यामुळे नाराज झालेल्या तरुणांचा फटका सरकारला लोकसभा निवडणुकीत बसला आहे. त्याचमुळे MPSC मार्फत गट ब आणि गट क संवर्गाची पदभरती व्हावी अशी अपेक्षा तरुणांमधून व्यक्त केली जात आहे. आणि याच कारणाने सरकारने निवडणुकापूर्वी या ठिकाणी मेगा पदभरती करण्याचं नियोजन सुरू केलेलं आहे. 43 विभागामध्ये ही पदभरती होणार आहे. या ठिकाणी पहा, 43 विभागाअंतर्गत आपला महसूल विभाग देखील येतो आणि महसूल विभागातील talathi पदभरती देखील या ठिकाणी घेतली जाऊ शकते. पहा, शासकीय विभागात जी रिक्त पदं आहेत आतापर्यंत ज्या जाहिराती आलेल्या आहेत त्यामध्ये talathi भरतीसाठी एकूण 4666, सॉरी, 4644 जागांसाठी जाहिरात निघालेली होती. मात्र यातील काही जागांच्या नियुक्त्या अद्यापही विद्यार्थ्यांना मिळालेल्या नाहीत. त्यामुळे वादाचा मुद्दा म्हणजे पेसा भरती, पेसा अंतर्गत क्षेत्रामुळे या ठिकाणी talathi निवड झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्या नियुक्त्या मिळालेल्या नाहीत, निकाल लागलेले नाहीत काही ठिकाणी. जिल्हा परिषदेमध्ये 19,000 ही तर जवळपास 2019ची भरती आहे जिल्हा परिषदेची, तेव्हापासून रखडलेली भरती आहे ही. 2019पासनं 19,466 जागांची पदभरती या ठिकाणी रखडलेली होती. आरोग्य गट क आणि ड संवर्गामध्ये 10,949, तर पोलीस भरती 17,540, वन विभागामध्ये 2,319, सहकार विभागामध्ये या ठिकाणी पाहू शकता 309, कृषी सेवकच्या 2,109 जागा, नगर परिषदेमध्ये 1,782, वैद्यकीय शिक्षण व संशोधनमध्ये 5,155, MIDCमध्ये 802, राज्य उत्पादन शुल्क विभागांतर्गत 511, सांस्कृतिक विभागामध्ये 39, पशुसंवर्धन विभागात 376, सांस्कृतिक विभागामध्ये 39, MPSC च्या जागा ज्या आहेत त्या 8,421, महानगरपालिकेमध्ये 1,628, तर तुळजाभवानी मंदिर संस्थानाच्या माध्यमातून 47 जागांसाठी पदभरती निघालेली आहे. महाराष्ट्र न्यायवैद्य विभागाच्या माध्यमातून 125 जागांसाठी, नागपूर रुग्णालय गट ड साठी 680 आणि शिक्षक भरतीमध्ये 11,085 अशा एकूण 1,43,000, सॉरी, 1,23,616 जागांसाठी पदभरती घेण्यात आलेली आहे. याचे काही निकाल बाकी आहेत, काही जागांच्या नियुक्त्या बाकी आहेत, परंतु एवढ्या जागासाठी जाहिराती आल्या असल्या तरी पण सध्या आणखीन 1.5 लाख ज्या जागा आहेत त्या रिक्त आहेत, 1.5 लाख पदं रिक्त आहेत आणि यापैकीच 50,000 पदांचं नियोजन, 50,000 पदभरती करण्याचं नियोजन राज्यामध्ये विधानसभेची निवडणूक आचारसंहिता लागण्यापूर्वी घेण्याचं आहे असं या ठिकाणी या अपडेटमध्ये माहिती देण्यात आलेली आहे. कारण लोकसभा निवडणुकीमध्ये विद्यार्थ्यांच्या नाराजीचा जो फटका आहे तो सरकारला बसलेला आहे आणि त्याच कारणाने ती नाराजी भरून काढण्यासाठी या ठिकाणी राज्यामध्ये पुन्हा एकदा मेगा भरती आपल्याला होताना दिसू शकते. निवडणुकीच्या वातावरणामुळे, निवडणुकीमुळे का होईना पण विद्यार्थ्यांसाठी मेगा पदभरती घेतली जाणार आहे. talathi भरती ही यामध्ये असणार आहे. पण 50,000 पदामध्ये आणखीन पुन्हाही नवीन talathi भरती निघो, महसूल विभागातील मोठ्या प्रमाणात जागांसाठी talathi भरती निघावी अशी आपण अपेक्षा करूया. 43 विभागात मोठमोठ्या जागांच्या जाहिराती लवकरात लवकर येतील आणि सर्व विद्यार्थ्यांच्या ज्या नियुक्त्या रखडलेल्या आहेत ज्यांच्या त्यांच्या त्यांना लवकरात लवकर नियुक्त्या मिळाव्यात. पुन्हा एकदा नवीन talathi भरतीच्या ज्या अपडेट असतील, या 50,000 पदभरतीमध्ये नेमक्या कोणकोणत्या विभागाच्या जाहिराती आहेत, talathi भरतीमध्ये किती जागा आहेत, कोणत्या विभागात किती जागा आहेत, या संदर्भातल्या जसजशा अपडेट येतील तसतशी तुम्हाला माहिती चॅनलच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे. talathi भरती असो किंवा इतर spardha pariksha, नवीन अपडेट, लेटेस्ट घटना जाणून घेण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टेलिग्राम चॅनल जॉईन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नसेल केले तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.